दररोजच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय, काहीतरी वेगळं खायचं आहे, पण काय असा प्रश्न तुम्हालाही पडतो का? चला तर मग आज काहीतरी वेगळं बनवूया. पण काय, तर आज आपण मस्त ढाबा स्टाईल राजमा बनवणार आहोत. अशा पद्धतीने राजमा तुम्ही एकदा तरी बनवून बघा, अजिबातच चव विसरणार नाही. नमस्कार, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कश्मीरी राजमा घेतला आहे. राजमा दोन प्रकारचा असतो, एक व्हाईट कलरचा आणि एक रेड कलरचा. मी रेड कलरचा कश्मीरी राजमा घेतला आहे. राजमा रात्रभर भिजवून ठेवलेला होता. आता राजमा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी कुकर घ्यायचं, त्यामध्ये भिजवून ठेवलेला राजमा घ्यायचा. नंतर यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी 2 तेजपत्त्याची पाने घेतली आहे, छोटा दालचिनीचा तुकडा, 3-4 लवंग आणि 3-4 काळी मिरी, 1 चमचा मीठ आणि आता राजमा बुडेल इतकं पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवर कुकरला 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. राजमा शिजायला वेळ लागतो. राजमा शिजतोय तोपर्यंत मसाल्यासाठी घेतलेलं साहित्य बघून घेऊया. मसाल्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, 4 टमाटर घेतले. इथे कांद्यापेक्षा टमाटरचं प्रमाण जास्तच घ्यायचं. नंतर खड्या मसाल्यामध्ये चक्रीफूल, छोटी विलायची, मोठी विलायची, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि तेजपत्ता घेतलाय. 2 इंच अद्रक आणि 1 लसूणचा मोठा गाठा घेतला आहे. हे मसाले भाजून घ्यायचे नाही तर कच्चेच मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. सर्वात आधी मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घ्यायचा आणि पाणी न घालता वाटून घ्यायचा. इथे मी कांदा मिक्सरला बारीक करून घेतला आहे. नंतर टमाटर, खडे मसाले, अद्रक, लसूण हे सुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी टमाटरची मस्त प्युरी तयार करून घेतली आहे. आता राजमा शिजलाय की नाही ते चेक करून बघू. हे बघा, इथे राजमा मस्त शिजलाय. राजमा व्यवस्थित भिजला असेल ना तर छान शिजतो. राजमा छान शिजलाय. आता फोडणी देऊ. त्यासाठी गॅसवर पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल घालायचं. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मसाला तेलामध्ये शिजेल इतकं तेल घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. नंतर बारीक केलेला कांदा घालायचा. कांदा भाजून घेतलेला नव्हता म्हणून कांद्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांद्याला तांबूस रंग आला पाहिजे. नंतर अर्धा चमचा हिंग टाकायचं. हिंग जळायला नको म्हणून नंतर घालायचं. हिंग परतून घ्यायचं. नंतर टमाटर, लसण, अद्रक आणि खडे मसाल्याचा प्युरी टाकायचा आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
नंतर त्यामध्ये पावडर मसाले घालायचे आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे मसाले परतून घ्यायचे. नंतर उकडून घेतलेला राजमा टाकायचा. राजमा पूर्ण टाकायचा नाही, 2-3 चमचे राजमा ठेवायचा. राजमा मिक्स करून घ्यायचा. नंतर जो बाजूला ठेवलेला राजमा होता तो मॅश करून घ्यायचा आणि टाकायचा. राजमा मॅश करून घेतल्यामुळे ग्रेव्हीला घट्टपणा येतो आणि ग्रेव्हीला चवही छान येते. राजमा उकडून घेताना मीठ घातलं होतं, त्यामुळे फोडणी देताना मीठ घातलेलं नव्हतं. नंतर आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आणि उकडी काढून घ्यायची. नंतर कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा.
आता ढाबा स्टाईल राजमा करत आहोत तर राजम्याला स्मोक द्यायचा आहे. त्यासाठी कोळसा घेतला आहे, तो गॅसवर जाळून घ्यायचा. एक वाटी घ्यायची, त्यावर कोळसा ठेवायचा, वरनं एक चमचा तूप घालायचं आणि कवर करून 10 मिनटं ठेवून द्यायचं.
हे बघा, इथे मस्त ढाबा स्टाईल राजमा तयार झाला आहे. आता गरमागरम राजमा सर्व करून घ्यायचा. मस्त जिरा राईस करायचा, राजमा घ्यायचा, वरनं कांदा घ्यायचा. कांद्याशिवाय राजमा राईस अपूर्ण आहे. राजमा राईस म्हटलं तर कांदा पाहिजेच. मस्त राईस घ्यायचं, राजमा घ्यायचा, वरनं कांदा घ्यायचा. असं एकदा तुम्ही खाऊन बघा. तुम्हाला राजमा आवडत नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीने राजमा एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.